मेशीगणातील विकासाचा नवा अध्याय लिहूया. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या दावेदार सौ सरला बापूसाहेब जाधव, अनुभवी, प्रामाणिक आणि विकासाच्या वाटचालीसाठी कटिबद्ध. तुमचं एक मत मेशी गणाचा चेहरा मोहरा बदलू शकतं. विकासासाठी व सक्षम नेतृत्वासाठी सौ सरलाताईंचा विजय निश्चित करा. घरात घुसून हत्या आणि लूट, देवपूरपाडे प्रकरणाचा थरारक निकाल जाहीर, आरोपीला आजन्म कारावास. देवळा तालुका पोलीस ठाणे हद्दीतील देवपूरपाडे येथे घडलेल्या अंगावर शहारे आणणाऱ्या खून व दागिन्यांच्या जबरी चोरी प्रकरणाचा निकाल अखेर लागलाय. नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाचे न्यायाधीश श्री SB Bhansali, court number 4 यांनी गुन्हा क्रमांक 72/2020 मधील आरोपी अंकलेश अरुण गांगुर्डे, वयवर्ष 25, राहणार देवपूरपाडे, चिंचमळा शिवार, तालुका देवळा याला दोषी ठरवत आजन्म कारावास आणि सक्त मजुरीची शिक्षा सुनावली आहे. ही घटना 11 जून 2020 रोजी पहाटे तब्बल 5च्या सुमारास घडली होती. चोरीच्या उद्देशाने लोखंडी कुऱ्हाड घेऊन आरोपीने एका शेतकरी कुटुंबाच्या घरात प्रवेश केला. झोपलेल्या कुटुंबावर हल्ला करताना त्याने सौ जिजाबाई जोंधळे यांच्या डोक्यात कुऱ्हाडीने वार करून त्यांची निर्घृण हत्या केली. त्यानंतर गळ्यातील सोन्याची मंगळसूत्र पोत, कानातील कर्णफुले व चांदीचे जोडवे असा एकूण 65,000 रुपये किमतीचे दागिने लुटून आरोपी पसार होण्याचा प्रयत्न करू लागला. या दरम्यान घरातील सुनेने आवाज ऐकून प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला, परंतु आरोपीने तिच्यावर शिवीगाळ, दमदाटी करत कुऱ्हाडीच्या दांड्याने मारहाण केली. पती संदीप जोंधळे यांच्यावरही कुऱ्हाडीने वार करून त्यांना ठार मारण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ते सुदैवाने बचावले. घटना समजताच तेव्हाचे पोलीस निरीक्षक सुहास देशमुख यांनी तपासाला वेग देऊन आरोपीला तात्काळ ताब्यात घेतले. पक्के पुरावे गोळा करून न्यायालयात दोषारोपपत्र दाखल करण्यात आले. सरकारी अभियोक्ता रवींद्र निकम यांनी खटला बारकाईने मांडला. तसेच पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली अमोल आहेर व मनोज राठोड यांनी तपासात मोलाची भूमिका बजावली. प्रकृतीने क्रूर समाजाला हादरवणाऱ्या या गुन्ह्याचा निकाल लागून न्यायालयाने आरोपीस भारतीय दंड संहिता कलम 302, 307, 324, 397 अन्वये आजन्म कारावास व सक्त मजुरी अशी कठोर शिक्षा सुनावली. यामुळे पीडित कुटुंबाला न्याय मिळाल्याची भावना व्यक्त होत आहे. S9TV प्रतिनिधी शरद भाटेवाल, महाल पाटणे.
खऱ्या अर्थाने तुम्हाला न्याय मिळाला का? संबंधित प्रकरणावर तुमच्या कुटुंबावर जो हल्ला झाला होता त्यात तुमची आई दगावली. खऱ्या अर्थाने न्यायालयाने तुम्हाला न्याय दिला का? याबद्दल काय असणार आहे आपली प्रतिक्रिया?
हो, नमस्कार. मी संदीप जोंधळे, देवपूरपाडा, चिचमळा शिवारात राहणारा.
गेल्या 6 वर्षापासून आमच्या आईच्या गुन्ह्याचा खटला चालू होता. काल आम्हाला शासनाने न्याय दिला. काल जो निकाल झाला तो त्याला आम्ही समाधान आहे. त्याला फाशीच झाली पाहिजे होती, तरी ह्या निकालाला आम्ही समाधानी आहोत.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.